आपण घरामध्ये प्रवेश करतो म्हणजे सर्वप्रथम तोरण हे छान असतं. आपल्या जळगावचं तोरण जर कोणतं असलं तर ते आहे आपलं जळगाव स्वामीनारायण मंदिर. आणि आपल्या जळगावला असंही आपण सुवर्णनगरी म्हणतोच, तर सुवर्णासारखं स्थान हे आपलं मंदिर आहे. तर या 2012 पासून तर 2024 पर्यंत या मंदिराचं निर्माण कार्य सुरू होतं. अत्यंत अद्भुत हे मंदिर तयार झालं आहे. आपलं जे राम मंदिर आहे, ज्या दगडामध्ये तयार झालं, बन्सी पहाडपूर तयार होत आहे, त्याच दगडामध्ये आपलं जळगावचं स्वामीनारायण मंदिर तयार झालेलं आहे. या मंदिराची विशेषता म्हणजे 108 स्तंभ या मंदिरामध्ये आहे. कोणतं मंदिर असलं तिथे 2-3 इंचापर्यंतची नक्षीकाम वगैरे असतं, पण ह्या मंदिराचे नक्षीकाम हे 8-9 इंचापर्यंत खोल त्या दगडामध्ये जाऊन शिल्पकारांनी नक्षीकाम केलेलं आहे. हे मंदिर फक्त स्वामीनारायण संप्रदायाचं नाही, हे मंदिर कोणाचं आहे तर या मंदिरामध्ये जे देव आहे त्या सर्वांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मध्यभागी लक्ष्मीनारायण देव आहे, बाजूला स्वामीनारायण भगवान आहे, त्या बाजूला जो भाग आहे तिथे राधाकृष्ण देव आहे. त्याचबरोबर भारताचे 4 धाम द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वरम आणि बद्रीनारायण. महाराष्ट्राचा आराध्य दैवत भगवान विठ्ठलनाथजी आणि रुक्मणीजी त्या तिथे विराजमान होणार आहे. सुंदर मूर्त्या तयार झाल्या आहेत. जळगावचं दैवत म्हणजे प्रभू रामचंद्र. जेवढे सुंदर जुन्या गावामध्ये रामचंद्रजींची मूर्ती आहे तेवढीच सुंदर आपल्या या जळगाव स्वामीनारायण मंदिरामध्ये पण विराजमान होणार आहे. त्याचबरोबर हनुमानजी, गणपती, 108 स्तंभ आहे. त्या 108 स्तंभांवरती आपल्या सर्व देवी देवतांच्या मूर्ती आहे, 24 अवतारांच्या मूर्ती आहे. वारकरी संप्रदायामध्ये नामदेवजी महाराज, तुकाराम महाराज इत्यादी, जनाबाई इत्यादी सर्व संतांच्या मूर्ती आहे. स्वामीनारायण संप्रदायाच्या हजारो संतांच्या मूर्ती आहे. त्याचबरोबर अहल्याबाई होळकरपासून तर चाणक्य हे जे सर्व आहे समाजसेवक, त्यांच्या पण या मंदिरामध्ये शिल्पकाम मूर्त्याचं निर्माण कार्य झालेलं आहे. तर स्वामीनारायण संप्रदायाचं सर्वप्रथम 11 शिखरांचं हे मंदिर इथे तयार झालेलं आहे. आणि संपूर्ण स्वामीनारायण संप्रदायामध्ये फिरा तरीसुद्धा अनेक हजारो मंदिर असून सुद्धा एवढी सुंदर शिल्पकला कुठेही तुम्हाला पाहण्यास मिळणार नाही. एवढी सुंदर शिल्पकला स्वामीनारायण संप्रदायाच्या इतिहासात पण आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आपल्या जळगाव स्वामीनारायण मंदिरामध्ये आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. तर सुंदर मंदिर, अनेक विशेषता या मंदिराच्या आहे.
57 जेवढ्या गणपती महाराजांच्या अलग अलग मुद्रांमध्ये गणपती महाराजांच्या मूर्ती आहे. त्याचबरोबर राधाकृष्ण देवांचा रास खेळतानाच्या पण मूर्ती आहे. जेवढं सुंदर हे मंदिर तयार झालं आहे तेवढं सुंदर आपला महामहोत्सव दिनांक 10 ते 17 डिसेंबरपर्यंत येणार आहे. त्याआधी 5 डिसेंबर रोजी भव्य प्रदर्शनाचा प्रारंभ होत आहे. ते प्रदर्शन आजपर्यंत आपण पाहिलं नसेल, कधी अनुभवलं नसेल, असं आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत सुंदर प्रदर्शन आपण या महोत्सवाअंतर्गत तिथे आयोजित केलं आहे, ज्यामध्ये ग्लो गार्डन, त्याचबरोबर गौ प्रदर्शन, त्याचबरोबर भगवान राम, श्याम, घनश्याम यांच्या जीवना आधारित चरित्रांवरती सुंदर प्रदर्शनाची तयारी झाली आहे. त्याचबरोबर सध्या गरजेचं आहे व्यसनमुक्त व्हावे, तर व्यसनमुक्तीवरती शॉर्ट फिल्म पण एक सुंदर तिथे तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर तिथे दुसरे एक जे डॉक्युमेंटरी आहे ती देशी गाय आणि जर्सी गाय, गाय माताच्या शेणाने, गाय माताच्या दुधाने काय फायदे होत असतात त्यावरती सुंदर डॉक्युमेंटरी पण तयार करण्यात आली आहे. तर 5 डिसेंबरपासून संध्याकाळी 5 वाजता या भव्य प्रदर्शनाचा प्रारंभ होणार आहे, ज्या प्रदर्शनाला सर्वांना आपण आवाहित करूया आणि दररोज संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार. त्याचबरोबर दिनांक 10 डिसेंबर रोजी भव्य आपण दिंडी सोहळा करणार आहोत, ज्या दिंडी सोहळ्याचं स्वरूप असं असणार की ज्यामध्ये अनेक प्रकारांचे लेझिम मंडळ असणार, ज्यामध्ये लेझिम मंडळामध्ये आम्ही इथे जे बाल संस्कार केंद्र चालवतो त्यांचं 100 जणांचं लेझिम मंडळ, त्याचबरोबर एटी झांबरे स्कूलचं लेझिम मंडळ, तरुण कुडापा मंडळ लेझिम मंडळ, त्याचबरोबर वर्धमान शाळेचं ढोल पथक, त्याचबरोबर ब्रह्मकुमारीवाल्यांचे 600 भक्तगण पण त्या दिंडी सोहळ्यात एकत्रित येणार आहे. 200 सारखे इस्कॉन संस्थांचे भक्तगण पण त्या दिंडी सोहळ्यात एकत्रित येणार आहे. त्याचबरोबर अनेक प्रकारांचे ढोल पथक, त्याचप्रकारे नाशिक ढोल इत्यादी अनेक तिथे हत्ती घोडे आदी सर्वांचं आयोजन कमीत कमी 1 किलोमीटरची दिंडी स्वतंत्र चौकापासून तर कालिका मातापर्यंत निघणार आहे. आणि त्या दिंडीमध्ये सर्वांचं मन आकर्षित करणारं जर काही असेल तर त्यामध्ये 1000 महिला स्वतःच्या मस्तकावरती कळस घेऊन आणि चालणार आहे, ज्या महिलांची साडी पण एकसारखी राहील आणि त्यांच्या मस्तकावरचा कळस पण एकसारखा राहील. असं सुंदर मॅनेजमेंटबद्ध आयोजन आपण 10 तारखेला करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर 11 तारखेला दिंडी सोहळा समाप्त झाल्यानंतर संध्याकाळी 10 तारखेला दीप प्रज्वलन आणि स्वागत नृत्य होईल. 11 तारखेला सकाळी मंदिर प्रतिष्ठा महोत्सव आहे म्हणून महाविष्णू यागचा प्रारंभ होईल, जो 3 दिवसांपर्यंत चालणार, 11, 12 आणि 13.
आणि महाविष्णुयाग प्रारंभ झाल्यानंतर हिंदू धर्माचे मूळ आहे 4 वेद, त्या चौघही वेदांचं पारायण आपल्या मंदिराच्या आवारात होणार आहे. आणि त्यानंतर 9 वाजता श्रीमद भागवत कथाचा प्रारंभ होईल, ज्या श्रीमद भागवत कथेचे प्रवक्ते पूज्य शास्त्री स्वामी PP Shastriji आणि पूज्य शास्त्री स्वामी हरिप्रकाशदासजी स्वामी हे दोघं पण स्वामीनारायण संप्रदायाचे सुप्रसिद्ध वक्ता 7 दिवसांपर्यंत आपल्याला श्रीमद भागवत कथा श्रवण करवणार आहे, ज्या अंतर्गत भगवान श्रीकृष्णचंद्र नारायण यांचा जन्मोत्सव, दधिमंथन, बालचरित्र आदी चरित्र आपल्याला ह्या 7 दिवसांपर्यंत श्रवण करण्यास मिळतील. तर कथाचा वेळ हा सकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत आणि दुपारून 3:30 ते 6 वाजेपर्यंतचा असणार आहे. दररोज असा प्रकारे हा कार्यक्रम चालू राहणार, ज्यामध्ये 11 तारखेला म्हणजे श्रीमद भागवत कथेच्या पहिल्याच दिवशी संध्याकाळी लाईट अँड साऊंड शो Hanumanji महाराजांचा लोकार्पण सोहळा निमित्त आयोजित करण्यात आला आहे, ज्यामध्ये संतगणांच्या हातून, काही राजकीय पुरुषांच्या हातून आणि जे यजमान श्री आहे त्यांच्या हातून लोकार्पण सोहळा इथे होणार, ज्यामध्ये रात्री 8 ते 10 मध्ये लाईट अँड साऊंड शो फटाक्यांच्या माध्यमातून, भगवंताच्या मंत्रोच्चारांच्या, वेदांच्या मंत्रोच्चारांच्या माध्यमातून हनुमानजी महाराजांचा कार्यक्रम होणार. 12 तारखेला श्रीमद भागवत कथा आणि रात्रीला हे जे मंदिर आहे या मंदिराचा लाईट अँड साऊंड शो आयोजित करण्यात आला आहे. 12 तारखेनंतर 13 तारखेला सकाळी मंदिरामध्ये जे प्रासादिक 202 वर्ष जुन्या ज्या लक्ष्मीनारायण देवांच्या मूर्त्या आहे, ज्यांना भगवान स्वामीनारायणांनी स्वतः स्पर्श केलेला आहे, अशा लक्ष्मीनारायण देवांच्या मूर्त्या ज्या जळगावकरांच्या भाग्यात आल्या आहे त्या सकाळी 11 वाजता मंदिरामध्ये स्थापित होतील. चौघई धाम आणि बाकीचे सर्व देवी देवता मी आधी जे नाव घेतले त्या सर्व देवी देवतांची स्थापना या मंदिरामध्ये होणार. त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असे अनेक कार्यक्रम आहेत, जसं की 15 तारखेला दुपारी महिला मंचचा कार्यक्रम आहे, महिला सशक्तीकरण, नारी शक्ती नारी भक्तीचा कार्यक्रम दुपारी 1 ते 3 मध्ये श्रीमद भागवत कथाच्या मधल्या भागामध्ये आयोजित करण्यात आला आहे. आम्ही बाळ संस्कार केंद्र शेवटच्या 2 वर्षांपासून घेत आहोत. या बाळ संस्कार केंद्राला योगायोगाने 100वी सभा पण 15 तारखेलाच येत आहे. तर ते बाळ संस्कार केंद्राची बालमंचाची सभा पण 15 तारखेला रात्री 8 ते 10 या वेळामध्ये होणार. त्याचबरोबर शहीद परिवार आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे पण शहीद झाले भारत मातासाठी त्या परिवारांचं आम्ही आमच्याकडून काहीतरी त्यांच्यासाठी आम्हाला करायचं आहे, तर ते त्यांचा सन्मान आम्ही करण्याचे इच्छुक आहोत. त्याचबरोबर स्वामीनारायण संप्रदाय ज्यांनी इथे आणला असे मंजू केशानंद स्वामी 200 वर्षापूर्वी त्या स्वामींचं पूजन केलं जाईल. त्याचबरोबर वर्षांपासून यावल तालुका, रावेर तालुका, जळगाव, भुसावल यामध्ये जे लहान मंदिर होते त्या मंदिरांच्या मध्ये पूजा करणाऱ्या पुजाऱ्यांचा सन्मान आयोजित करण्यात आला आहे. असे अनेक कार्यक्रम आहे जे पत्रिकांच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना माहिती पडणारच.